अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मग तर बघाच पाच ऑगस्ट सोमवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा दिवस, या श्रावण मासातील सर्वात मोठा दिवस, कारण आजपासून श्रावणाची सुरुवात झाली आणि आज श्रावणातील पहिला सोमवार. कधीतरीच हा योग पाहायला मिळतो. तब्बल सत्तर वर्षांनी हा योग आलेला आहे की ज्या श्रावणाची सुरुवात ही सोमवाराने झालेली आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांसाठी समर्पित असतो. या महिन्यामध्ये महादेवांच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवांची, भगवान शिवशंकरांची सेवा केली जाते. मात्र जितकं महत्त्व या श्रावणाला आहे त्यापेक्षाही जास्त महत्त्व या श्रावण मासातील सोमवाराला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणी सोमवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो आज रात्री झोपताना आपल्याला करायचा आहे. रात्री झोपताना फक्त हा एक मंत्र म्हणा, सकाळी उठून चमत्कार पहा. कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, घरात एखादं मोठं विघ्न आलेलं असेल तर ते टळून जाईल, घरामध्ये एखादं अकालीन संकट येणार असेल तर ते टळून जाईल. बघा, <clears throat> या एका मंत्राने संपूर्ण श्रावण मासाचं फळ लाभेल. आज जरी तुम्हाला जास्त सेवा करणं जमलं नसेल किंवा जरी तुमच्याकडनं जास्त काही घडलं नसेल, फक्त हा एक मंत्र म्हटलात ना तर संपूर्ण श्रावण मासातील सोमवाराचं जे पुण्य आहे ते तुम्हाला फक्त या एका मंत्राने लाभेल. हा मंत्र महादेवांचा म्हणजे शिवशंकरांचा सिद्ध मंत्र आहे. हा मंत्र महादेवांचा अत्यंत, ज्याला म्हणतात की जसं श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे, त्याच पद्धतीचा हा जो मी आता तुम्हाला मंत्र सांगणार आहे हा शिवांचा शिवध्यान मंत्र आहे. या मंत्राने तुम्ही कितीही अडचणीत असाल तर तुमच्या अडचणी सुटतील, तुम्हाला काही स्वप्न दोष असेल तर ते दोष नष्ट होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या प्रत्येक अडलेल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. आता <clears throat> आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे रात्री बाराच्या आत, तुम्ही सांगाल तर आम्ही एकला दोनला झोपतो तेव्हा करू का, तर नाही, कारण तेव्हा सोमवार समाप्त होतो. म्हणून बाराच्या आतमध्येच ही सेवा, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आत्तापासून रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे. आपल्या घरामध्ये असणारे एकवीस तांदळाचे दाणे घेतले तरीही चालतील. आज शिवमूठ जी आहे ती तांदळाची होती. जर तुम्ही घरी रुद्राभिषेक घातला असेल तर तुम्ही त्या पिंडीवरून एकवीस तांदूळ उचला किंवा आपल्या देवघरामध्ये जर तुम्ही तांदूळ अर्पण केलेले असेल तर तिथून एकवीस तांदूळ उचला. ठीक आहे, हे एकवीस तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये घ्यायचे. आपल्या घरातून घेतले तरीही चालतील, लक्षात ठेवा. पण जर पिंडीवरती अर्पण केले असतील तर आवर्जून तिथून घ्या. हे एकवीस तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन तुम्हाला देवघराच्या समोर बसायचे. अगदी आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे ते तरी बसू का? हो चालेल, काहीही हरकत नाही. तुम्हाला देवघराच्या समोर बसायचंय. देवघराच्या समोर बसायचं नसेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही जिथे झोपता तिथे अगदी बसलात तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये हा एक तांदळाचा दाणा घ्यायचा. मनात जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर जो मंत्र सांगते तो मंत्र सात वेळा म्हणायचा. मंत्र आहे बघा, मंत्र जो आहे तो शिव मंत्र आहे, ध्यान मंत्र आहे, शिवांचा ध्यान मंत्र याला म्हटलं जातं. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा मंत्र सात वेळा म्हटलात की त्यानंतर हा तांदळाचा दाणा एक समोर कागद ठेवायचा, सफेद किंवा कापड त्याच्यावरती ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पुन्हा हा मंत्र सात वेळा म्हणायचा, इच्छा व्यक्त करून पुन्हा हा तांदळाचा दाणा अभिमंत्रित करायचा आणि समोर ठेवलेल्या कागदामध्ये किंवा काकडा कापडामध्ये तो ठेवून द्यायचा. पुन्हा तिसरा तांदळा दा तांदळाचा दाणा घ्यायचा, सेम याच पद्धतीने हा मंत्र म्हणायचा, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू. ठीक आहे, हा मंत्र म्हणून सात वेळा हा मंत्र म्हणायचा लागो लागोपाठ आणि त्यानंतर पुन्हा तांदळाचा दाणा त्या कागदावरती किंवा कापडावरती ठेवून द्यायचा. असे एकवीस तांदळाचे जे दाणे आपण घेतलेले आहेत हे एकवीसच्या एकवीस तांदळाचे दाणे अभिमंत्रित करत तुम्हाला शिवशंकरांचा जप करत शिवशंकरांची ही ध्यान ध्यान प्रार्थना म्हणत तुम्हाला एकवीसही तांदळाचे दाणे ते समोरील कापडात किंवा कागदात ठेवायचे. त्यानंतर त्या कापडाला किंवा कागदाला एक घट्ट कापड घेतला असेल तर गाठ मारा आणि कागद घेतला असेल तर त्याची पुडी करा. आणि देवघरामध्ये अगदी तुम्ही बेडरूममध्ये जरी हा उपाय केला असेल तर एक पाच मिनिटंभर तुम्हाला हा जो कागद आहे किंवा ही जी पोटली आहे ती देवघरात पाच मिनिटं तरी ठेवायची आहे. देवघरात तुम्ही दिवा लावला असेल तर तो दिवा त्याला ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर ही पुडी किंवा ही जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची. रात्रभर उशीखाली ठेवा, सकाळी उठून स्वच्छ सुंदर स्नान करा, आंघोळ करा, सगळं काही आपलं आवरलं की त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही दिवा लावायला जाल तेव्हा ही पुडी किंवा पोटली जी आहे ती आपल्या उशीखालून काढा आणि त्यामध्ये घातलेले जे तांदळाचे दाणे आहेत त्यातील एक तांदळाचा दाणा काढा आणि तो समोर लावलेल्या दिव्यामध्ये घाला. पुन्हा हा मंत्र सात वेळा म्हणायचा. <clears throat> हे शि शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ठीक आहे, हा मंत्र पुन्हा सात वेळा म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि राहिलेले तांदळाचे जे वीस दाणे आहेत ते आपल्या देवघरात ठेवायचे. रात्री झोपताना ही पोटली उशाखाली ठेवायची, सकाळी उठल्यानंतर ही पोटली काढायची, त्यातील एक दाणा देव देवघरातील दिव्यात घालायचा, इच्छा व्यक्त करायची, शिवशंकरांचं नामस्मरण करायचं, जो मंत्र सांगितला तो मंत्र सात वेळा म्हणायचा आणि ही पोटली किंवा पुडी देवघरातच ठेवायची. असं सलग आजपासून एकवीस दिवस करायचं, म्हणजे बरोबर श्रावण महिना पूर्ण होतो आपला. समजा मासिक धर्म आले तर ते तीन चार दिवस स्किप करायचे. ठीक आहे, संपूर्ण श्रावण महिना ही पोटली उशाखाली ठेवायची, सकाळी उठल्यानंतर ही पोटली उशाखालून काढून देवघरात ठेवायची, त्यातील एक दाणा दिव्यामध्ये घालायचा. हा उपाय एकवीस दिवस सलग करायचा आहे. मध्ये दोन तीन दिवस स्किप झाले महिलांचे तरी चालतील, काही हरकत नाही. त्याच्या पुढचे दिवस कंटिन्यू करा, म्हणजे आपला श्रावण महिना पूर्ण पार पडेल. बघा, या उपायाने संपूर्ण श्रावण महिना संपण्याच्या आत तुमच्या आयुष्यात असंख्य चमत्कार दिसतील. कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. ज्याला म्हणतो की भाग्य माझं झोपलेलं आहे किंवा भाग्य माझं बिघडलेलं आहे, ते भाग्य तुमचं चमकायला लागेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही तुम्हाला मिळायला लागेल. या उपायाने अखंड तुमच्या घरात सकारात्मकता राहील, महादेवांची कृपा राहील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा कितीही कठीण असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.